नमस्कार, आपल्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत.
सांग ना मग त्याला हँग.
कुठे हँग करू? नेहमीप्रमाणे नमस्कार आणि सकाळचा टाइम आहे, फ्रेश वातावरण आहे, त्यामुळे सगळ्यांना गुड मॉर्निंग.
आता आम्ही कुठला चालले खोटं खोटंच.
स्कूलला चालली खोटे खोटे. शूज घालून तू कुठे चालली आहेस घरामध्ये? हम्म? मिलन गेलेले आहेत सगळं आवरून वगैरे बाहेर, दिवाबत्ती ते सगळं झालं, देवपूजा वगैरे सगळ्या गोष्टी झाल्या. आणि आज स्वामींना मी दह्याचा नैवेद्य दाखवला आहे. दही आहे, दही, साखर, केसर घातलेलं आहे त्याच्यात. आणि दिवा एकदम बारीक करून ठेवलेला आहे. मोठा दिवा असला ना तर ते काजळी गरम होतं इथे सगळं, त्याच्यामुळे मग ते जरा छोटा करून ठेवला. काय चाललंय? काय करते तू?
कुठला चालली खोटं खोटं.
परी आहे बाहेर, त्याच्यासोबत खेळ.
मग कुल्ल करा ना तिथं आम्हाला मारून.
बर.
नंतर जाते कुल्ल जाते.
नंतर खेळती.
ए मम्मा ए.
मम्मा हे नाही, फिश.
फिश. इथे काय?
काढला का? ड्रॉ केलं का? कुठे?
ते.
कम्प्लीट कर ना त्याला.
कम्प्लीट. असं राईट असं.
अरे, असं असतं फिश असा. तुला सांगितलं, थांब. तुला सांगितलं होतं ना मी, शिकवलं होतं ना, मग विसरून गेलीस. ह्याला इथे पण पंखा असतो.
पंखा?
असा.
पंखा.
पंखा.
असा आता पंखा पंखा. असं छावट मस्त छावट.
चावतो?
हा.
अरे, खत खत टाकतात शेतात ना?
हा, ते अजून येतात ना.
हो, हसून येतात. काय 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 खेळणं चाललंय तिथं. आता दुकानवाली होती, ते काय काय मांडलं होतं तिने सगळं. ए, यातलं कुठे गेलं सगळे स्केच पेन? कुठे गेले?
बॅगेत माझ्या.
बॅगेत ठेवले का ते? तिने विकत घेतले वाटतं आता.
तुला जायचं उद्या, खोटं खोटं उद्या.
आणि आता फार्मर झाली आहे ती. शेती शेती खेळती आता. त्या शेतात औषध वगैरे ते मारायचं ते सांगत होती मला की मी व्हिडिओ बघितले. आता ते तसं करते ते टोपलं वगैरे घेऊन.
ते काय घात बांधली मी.
गाठ बांधली.
डबडे वल्ले होणार ते.
हो का? आमचे पण धुवा ना मग कपडे, आमचे धुवायचे राहिलेत. आमची मशीन खराब झाली.
हे काय?
आमचे आहेत का ते?
खोटं खोटं जाते तुमचे माझे वाले दोन तुमचे खोटे खोटे. तुमचे पण घेतले.
<laughs> आता कपड्यावाला मावशी झाला का तुम्ही?
हा.
<laughs>
आमचं घर येते, तुमचं नाही, आमचं येते.
हो का? झाडू मारता का मग आता?
हा.
कपडे धुवून झाले?
हा.
दमले नाही का तुम्ही मग?
जमले ना.
दमले ना.
हा.
मग आता आराम करा की थोडा.
करते ना, थांबा ना.
केव्हा करता मग?
आता करतो.
जाते, बॅक डोअर क्लोज करून ये बेडरूमचा.
मी आता कुठे चालली?
मग ते क्लोज करून ये ना, ते बघ ना, ओपनच आहे मागे बघ.
उद्या कामाला जायचे बाई खेळायला बाई.
<laughs>
कामाला आराम करतोय आता.
आराम करताय. मग तुम्ही चप्पल घालून का आमच्या घरात फिरताय पण?
अरे खाली झोपणार आहे आम्ही.
तुम्ही खाली झोपता?
हा.
का बरं, वरती का नाही झोपत?
आम्हाला येत ना, आम्हाला छान झोप नाही येत.
छान झोप नाही येत.
पावडून आम्ही फटाफट पाय घालतो.
ते पडलं, आमची डॉल का पाडली तुम्ही पण?
आमची डॉल आहे ती, तुमची नाही, आमची.
हो का? आता तुम्ही आमच्याकडे कामाला आलाय म्हटल्यावरती आमची ना, तिला व्यवस्थित उभं करा की हो, असं नका ना करू.
खाली यायला झाडू नाही करतोय आम्ही. झाडू नाही तर ठरतो.
झाडूवरती नका ना हो तिला उभं करू, पडेल ना हो ती परत. ओके.
आता मी आम्ही ह्यात झोपतो.
झोपा.
ब्लँकेट घेऊन.
तुम्ही जेवले का हो पण?
जेवले ना.
जेवले. तुम्हाला कोणी दिलं जेवायला तुम्हाला?
झोपा आता. तुम्ही पण झोपा. बाय. उठा.
झाली तुमची झोप?
आज मग केला तर आम्हाला गावात जायचंय. हा, आणि भांडी घासून जायचं होतं आम्हाला. भांडी घासून.
भांडे घासायचे. कामवाला मावशी. पटपट.
थोडेसे चालले.
थोडेसेच आहेत का? स्वच्छ स्वच्छ धुवा ना, असं काय फेकून देता हो? ते भांडे आमचे चेंबतील की.
चिंबत ना आमचे, आमचे ते. आमचे.
तुमचे होय. आणि कुठे कामाला जाता हो तुम्ही?
थोडेसे झाले हा.
नाही ना, एक मिनिट इकडे या.
थांबा.
कामाला कुठे जाता तुम्ही?
कामाला शिरूरला, इकडं बाहेर.
शिरूरला जाता आणि काय काम करता तिकडे जाऊन?
तिकडे तिकडे जात आम्ही.
हो, काय काम काय करता तुम्ही तिथे?
तिथं पाईप लावतात ते, म्हणजे पाणी येत आमच्या आंघोळ.
पाईप लावा.
आंघोळ करतो आम्ही.
अहो, तिथे देवाच्या इथं कुठे आंघोळ करता हो तुम्ही स्वामी?
आमचं काही तर शॉवर लावले.
शॉवर येते.
शॉवर लावले.
ओके, बर. बराच वेळ झाला तर तृषाचं खेळायचं काम चालू आहे.
तिला आता मी फ्रुट्स देते जरासे कट करून. आणि ही पपई मिलननी आणली आहे, फार मोठी आहे ती, पण ही तिला 15 दिवस पपई जाते पूर्ण, काही ती खात नाही एकदा. मला पण पपई हा प्रकार आवडत नाही. तिला आहे ना आपण असे छोटे छोटे स्लाइस करून आहे ना देत असते मी ती पपई, खूप छान आहे. आणि त्या फ्रूटवाल्या काकू आहेत, कधी शिरूरला गेले ना मी ते तुम्हाला नक्की दाखवेल की सगळं त्यांच्या शेतातलं आहे, सगळं शेतातले फळं पिकवतात ते. आणि मग तिथे लावलेले त्यांनी स्टॉल रोडच्या कडेलाच. तृषाला स्कूलमधनं घेऊन येताना फ्रुट्स संपले ना, मिलन आवर्जून तिथनं आता फ्रुट्स आणतात, ते फिक्सच केलेले आम्ही, ओळखीच्या झाल्या त्या काकू त्याच्यामुळे. आणि फ्रुट्स चांगले असतात, ताजे फळं असतात, त्याच्यामुळे संपले की तिथनंच आणतो आपण. ते स्पेशली त्यांनी सांगितले की औषध वगैरे फवारणीचे कुठलेच फळं नाही, घरची पपई वगैरे सगळ्या गोष्टी आहे. फ्रीजमध्ये ठेवते मी ही पपई, कारण घरी वरती ठेवली ना की ती खराब होऊन जाणार, एवढी लगेच पिकणार. फ्रीजमध्ये जशीची तशी राहते 15 दिवस, ती पपईला काहीही होत नाही, जास्त पिकत नाही, काही नाही, जशीची तशी पपई राहते. तर असे छोटे छोटे काप करून तिला पपई देते. आणि तुम्हाला बाकीचे पण फ्रुट्स दाखवते मी, त्या काकूंकडूनच आणलेले आहेत फ्रुट्स मिलनने हे सगळे. हे डाळिंब पण इतके छान त्यांचे ताजे ताजे डाळिंब आहेत ना, शेतातलेच बरं का, खूप मस्त आहेत. त्यानंतर ड्रॅगन आणले होते, बाकीचे ड्रॅगन मी म्हणजे कट केलेले, तिला दिलं होते, एक संपलं, 2 ड्रॅगन 4-5 दिवस 4-5 दिवस असे जातात. हे असे काही फ्रुट्स तिथनं आणलेले आहेत. बेबी ऑरेंज पण आणले होते, बेबी ऑरेंज आता कालच संपलेत. म्हटलं हे बाकीचे फ्रुट्स आहेत ते फिनिश झाल्यावरती मग बाकीचे आणता येईल. अंगूर होते ते, अंगूर पण तिला फार आवडतात, त्यामुळे असे अदलून बदलून फ्रुट्स आपण आणत असतो रोज, 3-4 3-4 फ्रुट्स तिला देतो आपण. बनाना तर फिक्सच आहे. त्याच्यानंतर हे असे काही डाळिंब देते मी इव्हिनिंगला तिला, आणि पपई, ड्रॅगन, अजून काय असतील बाकीचे फ्रुट्स, ॲपल वगैरे ते या दुपारी आफ्टरनूनच्या टायमिंगला कट करून देत असते. खाते तिला, तिला सवय लागून गेली. आणि फ्रीजमध्ये ठेवलेले असतात हे, त्याच्यामुळे 15 मिनटं ते रूम टेम्परेचरला ठेवले ना की होऊन जातात व्यवस्थित, काय थंड जास्त काय लागत नाही. त्याच्यामुळे कट करून ठेवून देते मी पुढे सोफ्यावरती वगैरे. मग खेळता खेळता तिला थोडंसं भरवते किंवा ती हँडने खाती, असं काहीसं. खेळ तर तुम्ही आता बघितलेलाच आहे, काय खेळ चालू आहे, कसं खेळते. काय पोरं सगळे स्कूलमध्ये गेलेले आहेत, तृषा एकटीच आहे, त्याच्यामुळे तिचं चाललंय असंच काहीतरी खेळणं. कुठे जाऊन आले? कोणी दिला पेरू? नीरजच्या मम्मीने. पण तू पेरू नको खाऊ ग, तुला त्रास होतो ना मग. हे आता थंडीचे दिवस आहे बाबू, पेरू नको, बाकी फ्रुट्स खा ना.
नाही.
मी फ्रुट्सच कट करते बघ.
तर चला, सगळ्यांना बाय करा आता.
बाय.
म्हणून आम्ही खूप खेळलो आता.
आम्ही आता खूप खेळलो.
फ्रुट्स टाइम आहे आता माझा.
आता माझं खूप फ्रूट टाइम आहे.
उद्या भेटते मी तुम्हाला.
आता मी तुम्हाला उद्या भेटते.
बाय. चला बाय, व्यवस्थित बोला.
बाय.
बाय. चला तर आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करूया. असेच छान छान फॅमिली ब्लॉग घेऊन भेटूयात उद्या पुढच्या ब्लॉगमध्ये. असेच चॅनेलला कनेक्ट राहा.
तुमच्या बाय.
बाय.